द्वैतातून अद्वैतात. छुन छनन छुन छुन छनन छुन छुन वाजत पैंजण छुन. कृष्ण सख्यासह गोपी नाचती देहभान हरपून छनन छुन छुन छनन छुन छुन. कुरळ केश ते खांद्यावरती, तो कृष्ण एवढा आहे बरं का, मोठा नाही. कुरळ केश ते खांद्यावरती, मयूरपंख त्यावरती शोभती, मौक्तिक मणी गळ्यात रुळती, गोकुळवासी येता जाता बघती वळून वळून छुन छनन छुन छुन. नितांत सुंदर दिसे हरिमुख, नितांत सुंदर दिसे हरिमुख, नंद यशोदा करती कौतुक, हरखून गेले पाहून निज सुख, तेजाने नवविधा भक्तीच्या गेले सजल नयन दिपून छुन छनन छुन छुन छनन छुन छुन. आता काय होतं, गोकुळात त्यांनी बासरी वाजवली की गवळणी चालल्या नाचायला, सासू सासरे बोटं मोडतात, ह्या चालल्या आपल्या त्यांनी बोलवलं की. आणि आता काय करता, यांची पंचायत झाली आहे, सगळं गोकुळ नाचतंय ना. हा, सासू सासरे दीर नणंदा, कुचाळक्यांचा ज्यांचा धंदा. सासू सासरे दीर नणंदा, कुचाळक्यांचा ज्यांचा धंदा, आज झाला फारच वांदा, आज झाला फारच वांदा, वाटू लागले नाचावे आपणही फेर धरून छुन छनन छुन छुन छनन छुन छुन. आता त्याच्या पुढे जाऊन त्या, आता हे आतापर्यंत द्वैत होतं, त्याचं अद्वैत कसं झालं ते बघा. अवकाशांतरी रास रंगला, अवकाशांतरी रास रंगला, रजनीनाथ मधु मिलिंद झाला, ग्रहमालेचा तोल न ढळला, ग्रहमालेचा तोल न ढळला, युगानुयुगे थकले नाही, युगानुयुगे थकले नाही, भवती फिरून फिरून, भवती फिरून फिरून, छुन छनन छुन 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 छनन छुन छुन, वाजत पैंजण छुन, कृष्ण सख्यासह गोपी नाचती, देहभान हरपून छनन छुन छुन.
क्या.